नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. देवा हो देवा लवकर यावे, देवा हो देवा लवकर यावे, भव भक्ताला दर्शन द्यावे, भव भक्ताला दर्शन द्यावे. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. लाडू पेढे नैवेद्यासाठी, लाडू पेढे नैवेद्यासाठी, मोदक केले देवा तुमच्यासाठी, मोदक केले देवा तुमच्यासाठी. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. तुकड्या दास म्हणे देवा हो देवा, तुकड्या दास म्हणे देवा हो देवा, तुमच्या चरणी मस्तक ठेवा, तुमच्या चरणी मस्तक ठेवा. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना. वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना. वंदना देवा तुला माझी वंदना, वंदना देवा तुला माझी वंदना.